विधान परिषदेचा सामना जिंकण्यासाठी महायुती आणि मविआकडनं जोर. शिंदेंनी ताजमध्ये आमदारांची भेट घेतली, तर भाजपकडूनही बैठकांना जोर. विधान परिषद निवडणुकीमध्ये दगाफटका टाळण्यासाठी मविआकडनं खबरदारी. आज congress आमदारांची बैठक, तर काल रात्री ठाकरेंच्या आमदारांची मुंबईमध्ये खलबत. लोकसभेतील पिछाडीनंतर भाजपाची विधानसभेची सावध तयारी. विधानसभेला 160 ते 170 जागा मागणार. श्रेष्ठींच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये ठरणार प्लॅनिंग. कोस्टल रोडचा दुसरा टप्पा आजपासून सुरू. मुख्यमंत्री शिंदेकडनं पाहणी. हाजी अली ते खान अब्दुल गफार खान मार्गापर्यंतचा प्रवास सुसाट. मराठा आंदोलक मनोज जरांगेंची आज बीडमध्ये महारॅली. हजारो मराठा बांधव रस्त्यावर उतरणार. आरक्षणाचा लढा आणखी तीव्र. उपराष्ट्रपती जगदीप धनखड विधानसभेमध्ये उपस्थिती लावणार. विधानसभेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमाला धनखड विधानसभेत. अरविंद केजरीवालांच्या याचिकेवरती दिल्ली हायकोर्टामध्ये आज सुनावणी. मद्य धोरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी केजरीवाल तुरुंगात, आज जामीन मिळणार का याकडे लक्ष. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर पुन्हा आक्रमक. आज लातूरमधील औसामध्ये शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा. पेडणे बोगद्यातलं पाणी काढल्यानंतर 26 तासांनी कोकण रेल्वे पूर्ववत, तर मुंबई गोवा महामार्गावरती 3 दिवसांचा ब्लॉक, वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग खुले. सिक्कीममधलं विरोधमुक्त राज्य, विरोधी पक्षाचा एकही आमदार सिक्कीममध्ये नाही. विरोधातील सिक्कीम डेमोक्रॅटिक फ्रंटचे एकमेव आमदार तेनसिंग नोरबू सत्ताधारी पक्षामध्ये सामील. सर्वोच्च न्यायालयामध्ये आज नीट परीक्षेसंदर्भामध्ये सुनावणी. या आधीच्या सुनावणीमध्ये दिले होते NTA आणि केंद्राला उत्तर दाखल करण्याचे आदेश. NTAचा नीट परीक्षेमध्ये देशभरामध्ये घोटाळा नसल्याचा सर्वोच्च न्यायालयामध्ये दावा. गोध्रा पाटणा केंद्रावरती अनियमिततेची माहिती, पण संपूर्ण परीक्षेच्या निकालांवरती परिणाम नाही, उमेदवारांचाही फायदा नाही. आसाममधील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. दिब्रुगड जिल्ह्यामधील खोवांग भागाला पुराचा फटका, पुरामुळे जनजीवन विस्कळीत. राजधानी दिल्लीला मुसळधार पावसानं झोडपलं. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे राजधानी दिल्लीमधील अनेक भागांमध्ये साचलं पाणी.
आसाममधील मुसळधार पावसाचा काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाला फटका. आसाममध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे काझीरंगा राष्ट्रीय उद्यानामध्ये पूरसदृश्य परिस्थिती कायम. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिएन्ना दौऱ्यावर. मोदींनी घेतली ऑस्ट्रियाचे राष्ट्राध्यक्ष अलेक्झांडर यांची भेट. अमेरिकेमध्ये नाटोच्या शिखर परिषदेला सुरुवात. युक्रेनला रशियाविरुद्ध लढवण्यासाठी लष्करी मदत देण्यावरती विशेष भर. तिसऱ्या T20 सामन्यामध्ये भारताकडनं झिम्बाब्वेचा पराभव. भारताची 23 धावांनी झिम्बाब्वेवर मात. 5 सामन्यांच्या मालिकेमध्ये भारताची 2-1 अशी आघाडी. अभिनेता रितेश देशमुखच्या मुलांनी घेतली माजी क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांची भेट. रिहान आणि राहिलनं घेतला गावस्करांचा ऑटोग्राफ.